की इथला एक वर्ग आहे जो काही बहुजनांचा वापर करून छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचं विकृतीकरण करत असतं. मी आज इथे जाहीर मागणी करतोय की पानिपतला छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारताय, अभिनंदन, पण त्याही पेक्षा छत्रपतींच्या बाजूला पानिपतच्या युद्धात चुकलेल्या रणनीतीमुळे पराभव झाल्यानंतर बरोबर 10 वर्षानंतर शूर मराठे महादजी शिंदे यांनी जे काय रणकंदन माजवलं, जो काय धुमाकूळ घातला आणि सगळ्या गेलेल्या इब्रतीचा बदला घेतला, त्या महादजी शिंदेचा पुतळा आपण दिल्लीतही उभारा आणि पानिपतलाही उभारा, अशी जाहीर मागणी त्यांना मानाचा मुजरा करत मी आज महाराष्ट्रासमोर आणि सरकारला करतो आहे.